नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला मैत्रिणींनो, आज Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे हे बघा. तर आज आपण साधे आणि सोपी, एकदम साधे सोपी झटपट अशी लागणारी शेंगदाण्याची हिरव्या मिरच्या चटणी बनवणार आहोत. तर ही चटणी कशी बनवणार आहोत ती मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी बघा, आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि लसण घेतलेलं आहे आणि मीठ. याच्याशिवाय याच्यात काही दुसरं टाकायचं नाही. आता हे सर्व आपण असं दळून घेणार आहोत. हे सर्व मिक्सरमध्ये लसण, मीठ आणि शेंगदाणे हे सर्व असं मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. पाट्यावर वाटून दाखवलं असतं मैत्रिणींनो, पण माझ्या एका हातामध्ये मोबाईल असतो आणि एकाच हाताने मी सर्व रेसिप्या करत असते, त्याच्यामुळे मी मिक्सरवर दळून दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशी तोंडाला चव वाढवणारी आणि झणझणीत आणि अशी चमचमीत अशी मस्त तोंडाला चव वाढवणारी हिरव्या मिरच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आपण बनवत आहोत. तर शेंगदाणे मी भाजून नाही घेणार, कारण का भाजून घेणार नाही, आपण पहिले बी भाजायचे आणि त्याच्यानंतर बी भाजायचे, त्याने शेंगदाण्याची चव जाते. तर शेंगदाणे दळून घेणार आणि त्याच्यानंतर मी तेलामध्ये असे चांगले खमंग आणि खरपूस अशी ही चटणी भाजणार. तर ह्या चटणीने तोंडाला चव येते आणि चवदार लागतं. तर आपण डाळ भातासंग बी खाऊ शकतो, अशी बी पोळ्या आणि भाकरीबरोबर खाऊ शकतो. तर ही चटणी खूप टेस्टी लागते आणि तोंडाची चव वाढवते. तर आज आपण साधी सोपी आज आपण शेंगदाण्याची चटणी हिरव्या मिरच्यात बनवणार आहोत, तोंडाला चव वाढवणारी. तर आता मी बघा ही मस्तपैकी असे चांगले शेंगदाणे आणि हे दळून घेते आणि झटपट असे चटणी बनवते. डब्याला बी नेता येते आणि घरी बी खाता येते. घाई घाई गडबडीच्या काळामध्ये महिलांना ड्युटीवर जाताना ही चटणी लवकरात लवकर पटकन बनवता येते आणि डब्याला नेता येते आणि मुलांना बी खाण्यासाठी चांगले असते. पौष्टिक अशी शेंगदाण्याची चटणी, तोंडाला चव वाढवणारी हिरव्या मिरच्यातली. तर चला आता आपण दळून घेऊ आणि चटणी बनवून दाखवते. हे बघा मैत्रिणी, छान असे आपण आता मिक्सरमध्ये ही चटणी दळून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि मीठ हे छान असं मिक्सरमध्ये दळून घ्या किंवा पाट्यावर वाटा. शक्यतो मी पाट्यावर वाटत असते, पण तुम्हाला माझा प्रॉब्लेम सांगितला तर मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. तर आता बघा मी ही चटणी अशी खरपूस आणि खमंग अशी तव्यावर तळत आहे. हे बघा मैत्रिणी, आता छान असं आपण तेल तव्यावर ठेवलं आहोत. तर आता बघा ही मिरची मी टाकते.
तर ही मिरची अशी छान अशी परतून घ्यायची. खमंग आणि खरपूस अशी चटणी आपण भाजणार आहोत. तर तोंडाला चव वाढवणारी आपली हिरव्या मिरच्याची अशी छान अशी मस्त शेंगदाणे आणि लसण आणि मीठ, तोंडाला चव वाढवणारे आपण शेंगदाण्याची खरपूस आणि खमंग मिरची आता आपली तळलेली आहे. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा मैत्रिणी. तर असे तोंडाला चव वाढून पोळीबरोबर तर खूप छान लागते आणि डब्याला नेण्यासाठी बी खूप चांगली. तर ही बघा आपली चटणी तयार झालेली आहे. छान अशी मस्त अशी खमंग अशी छान तळलेली तोंडाला चव वाढवणारी चटणी. तर मैत्रिणी, साधे आणि सोपी झटपट होणारी कामाच्या काळात ही चटणी. तर आता बघा अशी खरपूस अशी बघा, बघा कसा कलर आलेला आहे तिला. बघा कसा खमंग असे कलर, खमंग असा वास सुटला आहे आणि खमंग अशी खायला लागत अशी छानपैकी आपण ही चटणी बनवली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला, आपली चटणी तयार झालेली आहे. हे बघा मैत्रिणी, आपली खरपूस आणि खमंग अशी छान चटणी तयार झाली. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान खरपूस अशी भाजलेली आहे. तर मैत्रिणी, चला आता पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे.